हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण तुमच्या मांड्यांवरची म्हणजे पूर्ण तुमच्या थाईजवरची पाठीमागे हिप्सवरची चरबी कमी करायची आहे ना, तर त्यासाठीच आज आपण काही एक्सरसाइज पाहणार आहोत. मला कमेंट सुद्धा आलेली की आम्हाला थाई फॅट कमी करण्यासाठी काही एक्सरसाइज दाखवा. तर आज मी तुम्हाला इथे एकदम खूप छान एक्सरसाइज दाखवणार आहे. यामुळे ना तुम्ही तुमचं पूर्ण वजन सुद्धा कमी करणार आहात, तुम्ही तुमच्या पोटावरचा फॅट सुद्धा कमी करणार आहात. एकदम छान एक्सरसाइज आहेत, सिंपल आहेत, तर त्यामुळे तुम्ही ह्या एक्सरसाइज ना घरच्या घरी आरामशीर करू शकता. तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचे ना वीस वीस वेळा काउंट करून तीन सेट मारायचे आहेत प्रत्येक एक्सरसाइजचे. तर मग चला पाहूया ती काय एक्सरसाइज आहे. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज आहे ना, इथे तुम्हाला भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे. यामध्ये तुमचा वॉर्मअप सुद्धा होऊन जाणार आहे. हात कमरेवरती ठेवा, पाय जेवढा वरती येतोय पाठीमागे जातोय. One two three four five six seven eight nine ten. आता तुम्हाला इथे व्यवस्थित सपोर्ट घेऊन पकडायचा आहे, बॉडी चांगली बॅलन्स करायची आहे. आता तुम्हाला अपोजिट साईडला सेम त्याच व्हेरिएशनमध्ये वन टू असं तुम्हाला डेली करायचं आहे. दररोज करा किंवा वेगळ्या एक्सरसाइज करत असाल ना तर तुम्ही काय करा, भिंतीचा सपोर्ट घेऊन ना तुम्हाला असं डेली करायचं आहे दररोज. बघा तुम्हाला ना आठ दिवसातच तुमच्या मांड्या पूर्ण कमी झालेल्या दिसतील, थोडं थोडं एक एक तुम्हाला इंचेस लॉस झालेले दिसतील, हलक्या हलक्या वाटतील आणि रिलॅक्स व्हायचं. असे तीन सेट मारायचे. आता इथे नेक्स्ट आपण पाहूया, जर तीन सेट नाही मारायचे असतील तर फक्त पन्नास वेळा काउंट केलं ना तरीही चालेल. आता इथे नेक्स्ट पाहूया काय करायचं तुम्हाला. दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा गॅप ठेवायचे, दोन्ही हात इथे एकमेकांवरती ठेवायचे आहेत. पाठीमागे फक्त हिप्स घेऊन जायचे, गुडघे तुम्हाला स्वतःहून वाकवायचे नाहीये, हिप्स वरती लक्ष ठेवायचे. One two three four five six seven eight nine, कंबर पाठ सरळ, टेन अँड रिलॅक्स. यामुळे ना फ्रेंड्स पूर्ण पोटावरची चरबी सुद्धा कमी होणार आहे. असं तुम्हाला वीस वीस वेळा काउंट तीन सेट मारायचे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. ही एक्सरसाइज पण खूप छान आहे. दोन्ही पायांमध्ये ना तीन फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे, दोन्ही पाय थोडेसे क्रॉस ठेवा. आता इथे तुम्हाला काय करायचंय, मांड्या तुमच्या क्रॉस म्हणजे तुमचे गुडघे ना तुम्हाला असे क्रॉस घेऊन जायचे आणि ते तुम्हाला तुमचे हात तुमच्या इथे थाईजवरतीच ठेवायचे. वन, जेवढं स्ट्रेच करता येईल तेवढं स्ट्रेच करायचं. टू थ्री फोर फाय, पाठ कंबर सरळ. सिक्स, इथे श्वास घेतला, श्वास सोडून दिला. सेवन eight. ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहे. वीस वीस वेळा काउंट करून तीन सेट मारा. फक्त आठ दिवस करून बघा फ्रेंड्स, नक्की रिझल्ट दिसेल. पण कंटिन्यू करा, दररोज करा अँड रिलॅक्स. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. ही एक्सरसाइज खूप छान एक्सरसाइज आहे. तर तुम्हाला इथे काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा, दोन्ही हात इथे कमरेवरती आणि पाय तुम्हाला असं क्रॉसवरती उचलायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. आणि ह्यामुळे ना फ्रेंड्स, ह्या एक्सरसाइजमुळे कमरेवरची जी चरबी ते अशी लटकते ना, अशी पूर्ण गोळा झालेला आहे तो कमी होणार आहे. पाठीमागे हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे. पोटावरचा, ज्या वेळेला पायवरती उचलता पूर्ण प्रेशर तुम्हाला पोटावरून येणार आहे. मांड्यांवरची हिप्सवरची चरबी कमी होणार आहे. नक्की करा, तीन सेट मारा. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये ना तीन फूट एवढं गॅप ठेवायचंय. उजवा पाय तुम्हाला समोर ठेवायचा आहे आणि बॉडी अशी ट्विस्ट करायची आहे. आणि ते तुम्हाला दोन्ही हात ना असे इंटरलॉक करायचे आणि फक्त वन टू, जेवढं खाली जाऊ शकता तेवढंच, थ्री, अगदीच हात बॅलन्स होत नाही बॉडी तर कमरेवरती ठेवा हात, फोर फाय सिक्स, पूर्ण हा भाग स्ट्रेच होणार आहे. इकडे पुढे पाय गेल्यावरती इथे मांड्यावरती स्ट्रेचिंग येणार आहे. असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचं आहे. हळूहळू करा, सुरुवातीला घाई करू नका. आता सेम पाय तसेच ठेवायचे, उजवा पाय सरळ घेऊन यायचा, डावा पाय आता इकडे सरळ ठेवायचा आहे, कमरेला ट्विस्ट करायचे, मला व्यवस्थित बॅलन्स करायचे. वन, बॉडी बॅलन्स होत नसेल तर हात कमरेवरती, टू थ्री फोर five six, हळूहळू करा, सेवन एट, पूर्ण प्रेशर हा मांड्यांपासून येणार आहे, नाईन टेन अँड रिलॅक्स. आता जर सुरुवातीला नवीनच केला तर दुसऱ्या दिवशी बॉडी दुखू शकते, त्यामुळे ज्या एक्सरसाइज केलाय ना त्याच एक्सरसाइज तुम्हाला परत परत दुसऱ्या दिवशी करायच्या आहेत. बघा, नक्की करून बघा, नक्की रिझल्ट दिसेल. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.